पारनेरमध्ये शनिवारी चंपाषष्ठी महोत्सव, प्रसिद्ध आमटी भाकरीचा महाप्रसाद. पारनेर शहरातील पोलीस ठाण्याजवळ असणारे प्रसिद्ध खंडोबा मंदिरात शनिवारी 7 डिसेंबरला चंपाषष्ठी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून प्रसिद्ध आमटी भाकरीचा महाप्रसादाचं नियोजन केल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष संतोष गाढवे यांनी दिली आहे. पारनेरमधील प्रसिद्ध पावन खंडोबा मंदिरात दरवर्षी चंपाषष्ठी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी शनिवारी 7 डिसेंबरला चंपाषष्ठी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये सकाळी 10 ते 12 जागरण गोंधळ व सायंकाळी 6 ते 8 हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज तांबे यांचे कीर्तन होऊन नंतर आमटी भाकरीचा महाप्रसाद देण्यात येणार आहे. या सोहळ्याला भाविकांची प्रत्येक घरातून 5 ते 10 भाकरी आणून महोत्सवात उपस्थित राहण्याचं आवाहन रमेश आवटी, विशाल शिंदे, सतीश आवटी, कल्याण थोरात, सतीश म्हस्के, हर्षवर्धन आवटी, समीर शेख, उदय शेरकर यांच्यासह देवस्थान मंडळानं केलं आहे.
पारनेर येथील तहसील आवारात असणारे जागृत प्रतिजेजुरी समजले जाणारे खंडोबा देवस्थान आणि या देवस्थानचे 7 डिसेंबर रोजी चंपाषष्ठीच्या निमित्ताने आमटी भाकरीचे आयोजन केलेलं आहे आणि तसेच संध्याकाळी 6 ते 8 ज्ञानेश्वर महाराज तांबे जेऊरकर यांचे कीर्तन आयोजित केलेले आहे आणि कीर्तनानंतर सर्व ग्रामस्थांच्या सहभागातून या ठिकाणी आमटी भाकरीचे नियोजन केलेलं आहे. तरी या उत्सवात पारनेरमधील सर्व भाविक भक्तांनी सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.
या ठिकाणी का चंपाषष्ठी निमित्त सर्वांना आवाहन करण्यात येते आहे की प्रत्येकाने आपल्या घरातून 5-5 भाकरी आणाव्यात व कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे, महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं सर्व पारनेरकरांना मी आवाहन करतो.
सालाबादप्रमाणे यावर्षी पारनेर येथील जागृत देवस्थान श्री मार्तंड मल्हार खंडोबा देवस्थान सालाबादप्रमाणे याही वर्षी तहसील परिसरातील मार्तंड मल्हार देवस्थान खंडोबा देवस्थान या ठिकाणी शनिवार दिनांक 7/12/2024 रोजी चंपाषष्ठीनिमित्त सायंकाळी 6 ते 8 या वेळेत हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तांबे यांचे हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे व त्यानंतर सर्व भाविकांकरता आमटी भाकरीचा महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांनी घरून येताना 5-5 भाकरी आणून आमटी भाकरीचा आनंद घ्यावा असे आवाहन पारनेरसह पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना.